नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, C E T by global online सर्वांचं स्वागत आहे. M B A C E T दोन हजार सव्वीस साठी आता आपण सुरुवात केलेली आहे तयारीला. blood relation खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. त्यामध्ये यामध्ये चार प्रकार असतात, जसं की डायरेक्ट विधानावर आधारित असणं म्हणजे डायरेक्ट रिलेशन आपल्याला विचारलं जातं, साखळी पद्धत विचारली जाते, कोडिंग पद्धत विचारली जाते आणि काही सिटिंग अरेंजमेंट किंवा डायरेक्शन, त्यालाच आपण मिक्स्ड पद्धत असं सुद्धा म्हणतो. मग बघा, blood relation तसं बघायला गेलं तर सोपं आहे, बट भरपूर विद्यार्थ्यांना थोडंसं गोंधळ त्याच्यामध्ये होतो. त्यामध्ये गोंधळ होऊ नये यासाठी सोप्यात सोप्या पद्धतीमध्ये कसं आपण सॉल्व्ह करू शकतो हे आजच्या सेशनमध्ये तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा सेशन शेवटपर्यंत बघायचा आहे. तुम्हाला येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये जास्तीत जास्त मार्क्स मिळवायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. येणाऱ्या वर्षात जर तुम्हाला बेस्ट कॉलेजेसमधून, टॉप कॉलेजेसमधून एम बी ए करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला तुमचा पर्सेंटाईल वाढवावा लागेल, तुमची स्टडी स्ट्रॅटेजी चांगली करावी लागेल. त्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहोत M B A C E T दोन हजार सव्वीस कंप्लीट कोर्स, ज्यामध्ये तुमचं पूर्ण प्रिपरेशन करून घेतलं जाणार आहे. या कोर्समध्ये तुम्हाला लाईव्ह लेक्चर्स मिळणार आहेत, topic wise M C Qs, full syllabus notes, full syllabus mock test आणि एम सी क्यू सिरीजसुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड केली जाणार आहे, जेणेकरून हा पूर्ण एक ओव्हरऑल पॅकेज आहे तुमच्यासाठी तुमचं प्रिपरेशनला बूस्टअप करण्यासाठी. यासाठीची नवीन बॅच सुरू होत आहे पंचवीस ऑगस्टपासून. तुम्हाला या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करायचा आहे आणि आजच ही नवीन बॅच जी आहे ती सुरू करायची आहे, स्टार्ट करायचं आहे, प्रिपरेशनला सुरुवात करायची आहे. या व्यतिरिक्त तुम्ही ग्लोबल ऑनलाईनचं ॲपसुद्धा डाउनलोड करू शकता. बघा, प्ले स्टोअरवरती जा, ग्लोबल ऑनलाईन सर्च करा, हा लोगो तुम्हाला तिथे दिसेल, त्या लोगोचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा. त्या ठिकाणी स्टोअर सेक्शनमध्ये जर तुम्ही M B A C E T select कराल, ते स्टेप्स पूर्ण फॉलो करून तुम्ही काय करायचं आहे, कोर्स जॉईन करून घ्यायचा आहे. अजिबात उशीर करू नका, ही तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. सध्या जर तुम्ही लवकरात लवकर जॉईन कराल तर तुम्हाला कमीत कमी फीसमध्ये हा कोर्स मिळणार आहे. ठीक आहे, तर सुरुवात करूया आपण डायरेक्ट क्वेश्चन जे असतात, म्हणजे थेट विधानावरती आधारित जे प्रश्न असतात ते सोडवण्याचा प्रयत्न करूया. अशा प्रकारचे जे प्रश्न असतात ते साधे नातेसंबंध जोडत असतात. ठीक आहे, म्हणजे साधा नातेसंबंध दिलेला असतो, सिच्युएशन दिलेली असते आपल्याला आणि त्या सिच्युएशननुसार आपल्याला नातेसंबंध काय लागतं हे ओळखावं लागतं. आता इथे एक उदाहरण मी घेतलेलं आहे की जसं की ए हा बीचा भाऊ आहे. कोण आहे? ए हा बीचा भाऊ आहे आणि बी हा सीचा वडील आहे. ठीक आहे, तर ए चा सी शी संबंध काय आहे? ऑप्शन्स दिलेले आहेत भाऊ, आजोबा, काका आणि पुतण्या. ठीक आहे, तर याचा राईट आन्सर तुम्हाला अगोदर सांगतो मी, काका. आता काका कसं काय? ठीक आहे, ए हा बीचा कोण आहे? भाऊ आहे, राईट. आणि बी हा कोण आहे? हा सीचा वडील आहे, बरोबर. हा सीचा वडील आहे, बरोबर. म्हणजे सी कोण आहे? बीचा मुलगा आहे.
आलं का लक्षात? बरोबर ना? मग सीचा सी सॉरी सी हा मुलगा आहे बीचा. मग आपल्याला प्रश्न असा विचारलेला आहे की ए आणि सीचा संबंध काय? ए आणि सीचा संबंध काय आहे? ऑब्व्हियसली ए हा सीचा कोण झाला? काका झाला, बरोबर ना? समजा की सुरेश, सुरेश कोण आहे? सुरेश हा आहे ए. ए म्हणजे सुरेश आहे असं आपण गृहीत धरूया. बी म्हणजे मनीष आहे असं धरूया, राईट? आणि सी हा आदिश आहे असं धरूया, राईट? सी हा आदिश आहे असं धरूया. मग समजा ए हा बीचा भाऊ आहे, सुरेश हा मनीषचा भाऊ आहे. सुरेश आणि मनीष काय आहेत? भाऊ भाऊ आहेत, बरोबर? आणि सी कोण आहे? मनीषचा मुलगा कोण आहे? आदिश, बरोबर ना? मनीषचा मुलगा कोण आहे? आदिश, कारण इथे दिलं बी हा सीचा वडील आहे. ठीक आहे, मनीष कोणाचा वडील आहे? आदिशचा वडील आहे. मग मनीष आणि सुरेश भाऊ असताना मनीषचा मुलगा आदिश हा सुरेशचा कोण झाला? हा सुरेशचा झाला पुतण्या, आणि सुरेश त्याचा कोण झाला? काका. ठीक आहे, आता या प्रकारचे जर प्रश्न असतील तर हे अत्यंत सोप्या पद्धतीचे आहेत, डायरेक्ट आपल्याला रिलेशन कळतात. ठीक आहे, थोडंसं याच्यामध्ये विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तुम्ही तुमच्याच रिलेशनमध्ये, तुमच्याच घरामध्ये भरपूर सारे व्यक्ती असतात, त्यांच्याशी जोडायचं आहे, त्यांच्याशी जोडून बघितलं की आपल्याला एकदम सोप्या पद्धतीने काय होतं ते कळून जातं. ठीक आहे, त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही सॉल्व्ह करू शकता. आणि पुढे एक आणखीन एक गोष्ट महत्त्वाची आहे की तुम्हाला कळायला पाहिजे की याचा हा कोण लागतो, त्याचा तो कोण लागतो, याची लिस्ट मी काढलेली आहे, ती लिस्ट तुम्हाला शेवटी दाखवतो. ठीक आहे, तर हे झालं तुमचं थेट वा विधानावरती आधारित असणारे प्रश्न. आता पुढचा प्रकार आहे साखळी पद्धत, ज्यालाच आपण चेन किंवा पझल पद्धत असं म्हणतो. यामध्ये जी पद्धत आहे ती सलग नाते संबंधावरून उत्तर शोधण्याची पद्धत असते. म्हणजे आपल्याला सलग नाते संबंध येतात. आता एक दोन नस नाही देत तिथे, आपल्याला सलग देतात, दोन चार असे रिलेशन कनेक्शन करून देतात. मग त्या सिच्युएशननुसार आपल्याला नातं शोधा शोधायचं असतं. आता उदाहरणार्थ बघा, पी हा क्यूचा मुलगा आहे. कोण आहे? पी हा क्यूचा मुलगा आहे. क्यू ही आरची बहीण आहे आणि आरचं लग्न एस सोबत झालं. मग पी आणि एसचा काय संबंध? ठीक आहे, आता बघा आपण काय करूया, पी हा क्यूचा मुलगा आहे. ठीक आहे, म्हणजे क्यू आहे, याचा मुलगा कोण? पी आहे, बरोबर. पी हा क्यूचा मुलगा आहे. क्यू ही आरची बहीण आहे, ही आई आहे, राईट. क्यू ही आई आहे, पी हा मुलगा आहे, राईट. क्यू ही आरची बहीण आहे, आर भाऊ आहे, ठीक आहे, आणि क्यू ही आरची कोण आहे? बहीण आहे.
ठीक आहे, बरोबर ना. पुढे काय म्हटलंय बघा, आरचं लग्न एस सोबत झालं तर पीचा आणि एसचा काय संबंध? आर आणि एस हे काय झालं? पत्नी आणि हा पती, करेक्ट. हे दोघं नवरा बायको आहेत, आर आणि एस. कोणाचा संबंध विचारलाय? पी, बरोबर. आता पीचा आर कोण झाला? मामा. आणि मामाची बायको कोण झाली? मामी. परफेक्ट. ही मामी म्हटलं तर मुलगा कोण झाला? ऑब्व्हियसली भाचा, ऑप्शन बी. समजलं? अशा पद्धतीने करा. तर या प्रकारे आपल्याला भाचा हा हे उत्तर याचं येतं. आता हे कसं झालेलं आहे? सलग उत्तर दिले, सलग प्रश्न विचारलेले आहेत. एक रिलेशन, दोन रिलेशन, तीन रिलेशन, मग चौथा, चौथ्याचं उत्तर काय, असे सलग आपल्याला प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, याला म्हणतात साखळी पद्धत. पुढचा आहे तुमचा कोडिंग पद्धत, ज्याला कोडेड blood relation असं म्हणतात. यामध्ये नातेसंबंध चिन्हांनी दाखवले जातात. आता यामध्ये उदाहरणार्थ बघा, ए ॲट the rate बी म्हणजे ए ही बीची आई आहे, तर ॲट the rate ही काय झाली? आई झाली, राईट. ए हॅशटॅग बी म्हणजे ए हा बीचा वडील आहे, हॅशटॅग म्हणजे काय इथं झालंय? वडील झाले, करेक्ट. मग यामध्ये काय विचारलेलं आहे? P at the rate Q, Q at the rate hash Q hashtag R म्हणजे काय? मग यामध्ये पी आणि आरचा संबंध काय येतो हे आपल्याला सांगायचं असतं. बघा, ॲट the rate I झालेला आहे म्हणजे पी ही काय झाली? आई झाली. कोणाची? क्यूची. म्हणजे क्यू काय झालं? मुलगा किंवा मुलगी, करेक्ट, मुलगा किंवा मुलगी झाली. त्यानंतर क्यू हॅशटॅग आर, हॅशटॅग म्हणजे काय? वडील आहे. मग क्यू हा वडील आहे कोणाचा? आरचा. आर सुद्धा मुलगा झाला आणि याचे वडील कोण आहेत? क्यू. आरचा वडील क्यू, क्यूची आई पी. मग पी आणि आरचा संबंध काय? आणि आपल्या वडिलांची आई आपली कोण असते? आजी, बरोबर ना. त्यामुळे ऑप्शन ए आपला करेक्ट येतो, बरोबर की नाही? मग पी आणि आरचं नातं काय आहे आपल्याला हे शोधायचं असतं. ठीक आहे. यानंतर आहे आपलं मिक्स्ड पद्धत, ज्याला सिटिंग अरेंजमेंट किंवा डिरेक्शन असं सुद्धा म्हटलं जातं. यामध्ये बघा थोडेसे अवघड प्रकारचं हा प्रकार आहे किंवा हा टाईप आहे. यामध्ये आपल्याला जे प्रश्न दिले जातात त्याला सॉल्व्ह करावं लागतं आणि सॉल्व्ह करताना थोडासा टाइम आपल्याला द्यावा लागतो. बघा एक प्रश्न मी घेतलेला आहे. सहा जण आहेत, P Q R S T U, रांगेत बसलेले आहेत आणि उत्तर दिशेकडे तोंड करून आहेत. ठीक आहे, आता हे आपण बघूया. हे नॉर्थ है ना, ईस्ट, वेस्ट आणि साऊथ ही उत्तर दिशा आहे, बरोबर. मग एक दोन तीन चार पाच सहा P Q R S T U, right. हे आता काय केले आहेत, उत्तर दिशेकडे तोंड करून बसलेले आहेत, राईट. आता प्रश्न बघा, पी हा क्यूचा भाऊ आहे. पी आणि क्यू काय आहेत? भाऊ आहेत, ठीक आहे. आर ही क्यूची बहीण आहे. सगळ्यात गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, पेन्सिल घ्या बरं का सोबत, कारण अशा प्रश्नामध्ये थोडंसं आपल्याला इरेज करावं लागतं, कारण प्रश्न जसं जसं आपण पुढे वाचतो तसं तसं चेंजेस आपल्याला करावे लागतात, ठीक आहे. पी आणि क्यू काय आहेत? भाऊ आहेत. पी हा क्यूचा भाऊ आहे. क्यू ही बहिणी असू शकते आणि भाऊही असू शकतो, ठीक आहे, हे आपल्याला माहिती आहे. पण आपण पीला भाऊ मानलेला आहे, पी क्यू भाऊ बहीण असू शकतात, राईट. पुढे आर ही क्यूची बहीण आहे. आर जी आहे ही क्यूची बहीण आहे, ठीक आहे. आर काय आहे? बहीण आहे, राईट. पी क्यू आर भाऊ बहीण झाले हे आपल्याला समजलं. पी हा क्यूचा भाऊ आहे आणि आर ही क्यूची बहीण आहे, ठीक आहे. व ती पीच्या डावीकडे बसली आहे, व ती पीच्या बा डावीकडे बसलेली आहे. म्हणजे आर आपल्याला आता कुठे ठेवायचं आहे? आरला आपल्याला पीच्या बाजूला ठेवावं लागेल, कारण आर ही क्यूची बहीण आहे व ती पीच्या डावीकडे बसलेली आहे, बरोबर ना. आरला इथून काढू आपण आणि आता इथे ठेवूया आपण, ठीक आहे. हिच्या साईडला बसलेली आहे, कोणाच्या? पीच्या साईडला बसलेली आहे, ठीक आहे, समजलं या ठिकाणी, राईट. आणि ही कोण आहे? बहीण. पुढे एस हा आरचा वडील आहे. एस कोण आहे? आरचा वडील आहे, ठीक आहे, आरचा वडील आहे. आर म्हणजे बहीण होती, पी क्यूची बहीण आहे आणि यांचा वडील कोण आहे? एस, हे वडील आहेत, राईट. टी ही एसची पत्नी आहे. टी ही पत्नी आहे कोणाची? एसची. आता वडिलांची पत्नी कोण असणार आहे? आई असणार आहे, बरोबर. व यू हा एसचा मुलगा आहे. यू जो आहे शेवटचा हा एसचा मुलगा आहे, ठीक आहे, मुलगा. आता मला सांगा, है ना, बहीण जी आहे याचे वडील कोण आहेत? एस, बरोबर. आणि यू जे आहे याचे पण वडील कोण आहेत? एस, राईट. म्हणजे याचे आणि म्हणजे आरचे आणि यूचे दोघांचेही वडील एकच आहेत, बरोबर. आणि आर कोणाची बहीण आहे? आर ही क्यूची बहीण आहे आणि पीचा भाऊ क्यू आहे. म्हणजे हे चौघही कोण झाले? भाऊ बहीण झाले. आणि एस आणि टी हे कोण झाले? त्यांचे आई वडील झाले, बरोबर ना. मग आपल्याला विचारले यू आणि क्यू, मग यापैकी कोणीही एकमेकाशी जर विचारलं तर ते भाऊ बहीणच असणार आहेत. मग यू जो होता है ना, जो मुलगा आहे तो क्यूचा कोण आहे? तो क्यूचा कोण असणार आहे? ऑब्व्हियसली भाऊ असणार आहे, कारण यू हा मुलगा आहे, बरोबर. मुलगी म्हटलं असतं तर ती बहीण झाली असती, पण तो मुलगा आहे आणि मुलगा हा कोणाचा कोण आहे? यू हा क्यूचा भाऊ आहे. समजलं? सोप्या पद्धतीमध्ये पेन्सिल घेऊन जात जा, म्हणजे तुम्हाला थोडंसं सोप्या पद्धतीमध्ये कळेल. आलं का लक्षात? एकदम सोप्या पद्धतीमध्ये कळेल. बघा परत एकदा सांगतो तुम्हाला, ठीक आहे. यामध्ये एस आणि टी हे आई वडील आहेत, हे आपण सिद्ध केलं, राईट. त्यानंतर पी क्यू आर आणि अजून कोण आहे? यू, हे कोण आहेत? त्यांची मुलं आहेत, बरोबर. त्यातल्या त्यात आर कोण आहे? आर ही बहीण आहे, ठीक आहे. आर ही कोण आहे? बहीण आहे. आणि बाकी हे सगळे भाऊ असू शकतात. भाऊ तर यू तर भाऊचं हे कळलेलं आहे आपल्याला, बाकीचं स्पेसिफाय केलं नाही. पी एक स्पेसिफाय केलेलं आहे, तो एक मुलगा आहे, तो एक भाऊ आहे, ठीक आहे. यामध्ये क्यू काय आहे हे पूर्णपणे स्पेसिफाय केलेलं नाही आहे, ठीक आहे. सो अशा प्रकारे आपल्याला सोडवायचं आहे. हे मिक्स्ड पद्धत जी आहे ती थोडीशी टाइम कन्झ्युमिंग आहे, बट अवघड आहे असं नाही आहे. एक एक आपण सॉल्व्ह करत गेलो, एक एक नातेसंबंध जोडत गेलो की आपल्याला ते व्यवस्थितपणे समजतं. आलं का लक्षात? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे सामान्य नातेसंबंध लक्षात ठेवण्यासारखे असतात. जसं की वडिलांचा मुलगा भाऊ, ठीक आहे. स्वतःला समजायचं मी आहे, माझ्या वडिलांचा मुलगा भाऊ, वडिलांची मुलगी माझी बहीण, आईचा नवरा वडील झाले, भावाचा मुलगा पुतण्या झाला आणि भावाची मुलगी ऑब्व्हियसली पुतणी झाली, बहिणीचा मुलगा किंवा मुलगी पुतण्या किंवा पुतणी, वडिलांचा भाऊ काका झाला, वडिलांची बहीण आत्या झाली आणि आजोबांचा मुलगा म्हणजे वडील तरी असतील किंवा काका तरी असतील, ठीक आहे. आपल्या आजोबांना दोन मुलं आहेत, समजा तीन मुलं आहेत, त्यामधले एक आपले वडील असणार आहेत, बाकीचे आपले काका असणार आहेत, ठीक आहे. तर हे सामान्य एक सिंपल रिलेशन्स जे आहेत हे लक्षात ठेवा, यावरतीच आधारित आपल्याला सोल्युशन काढायचे असतात. आलं का लक्षात? तर हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. या प्रकारचे हे चार प्रकार जे आहेत आपले, थेट डायरेक्ट डायरेक्ट संबंध, त्यानंतर chain puzzle, code coded blood relation आणि मिक्स्ड, हे लक्षात ठेवा. हे चारीवरती आपण भरपूर प्रॅक्टिस करणार आहोत, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने जर आपण एमसीक्यू प्रॅक्टिस केली तर आपल्याला अजिबात काहीच अवघड जाणार नाहीये. आलं लक्षात? आणि blood relation प्रमाणेच बाकीचे टॉपिकसुद्धा आपण सॉल्व्ह करणार आहोत, ठीक आहे. सो लेक्चर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला आणखीन साऱ्या भरपूर गोष्टी शिकायला इथे मिळणार आहेत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे. Thank you so much. See you in the next session.